संयोजकांना विनंती आहे, पंचांना पाण्याची सुविधा करून द्यायची.
Hello check hello. सुस्वागतम सर्व क्रीडापटूंचं, कुस्तीपटूंचं आणि उपस्थित असलेल्या सर्व क्रीडाप्रेमींचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. आज खास विशेष आकर्षण आहे आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा व युवक कल्याण आणि बंदरे मंत्री तथा आपल्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे खास आपल्या सगळ्या क्रीडापटूंचा उत्साह वाढवण्यासाठी इथे भेट देणार आहेत. त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी इथे असणार आहे आणि आज काल झालेल्या स्पर्धांचं बक्षीस वितरण आपल्या मान्यवरांच्या हस्ते इथे संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा सर्व क्रीडापटूंना आणि कुस्तीपटूंना मनपूर्वक शुभेच्छा. Hello check, hello, hello test, hello check, hello check.
Bhagyashree पण अहमदनगर लाल कास्टोम, मिसबा मुल्ला कोल्हापूर निळा कास्टोम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पूजा लोंढे सांगली विजयी, पुढील फेरीत प्रवेश. भाग्यश्री पण अहमदनगर लाल कास्टोम, मिसबा मुल्ला कोल्हापूर निळा कास्टोम.
भाग्यश्री बंड लाल कास्टोम, मिसबा मुल्ला कोल्हापूर निळा कास्टोम.
ब्ल्यू कास्टूम कोच खाली उतरायचा आता.
सिद्धी कणसे बाद.
माऊली टिपुगडे कोल्हापूर विजयी.
तिसरा राऊंड बुद्ध कोरवी कोल्हापूर जिल्हा, पूजा लोंढे सांगली.
72 किलो. गेले 72 गेले तुमचे पण.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर 86 किलो वजनी गटातील कुस्ती लागेल. दत्तात्रय खोत Sangli red costume versus Bhagat Singh Khot Kolhapur.
चालू कुस्ती. Bhagyashree Bhat लाल कास्टूम विजयी.
त्यानंतर लगेच.
बुद्धा कोरवे 76 किलो.